कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथे ओमनी गाडीत घरगुती गॅस भरताना लागलेल्या आगीत ओमनी गाडीसह शेजारील राहते घर जळून खाक झाले आहे. या आगीत शिवाजी राजाराम घाटगे हा गाडी मालक जखमी झाला आहे. भर वस्तीत ही आग लागली होती, मात्र दैव बलवत्तर म्हणून सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची नोंद अद्याप राधानगरी पोलिसात झालेली नाही. राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथील शिवाजी राजाराम घाटगे हे घराशेजारी त्यांच्या ओमनी कारमध्ये घरगुती गॅस भरत होते. यावेळी अचानक गाडीने पेट घेतला. यामध्ये गाडी जळून खाक झाली. तर शेजारील शहाजी दामोदर खराडे यांच्या घरालाही आग लागली. यामध्ये त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना मंगळवारी घडली आहे. भरवस्तीत लागलेल्या आगीने बघता बघता रौद्ररूप धारण केले होते. शेजारील घरातील वीज वाहिन्याही जळून खाक झाल्या आहेत. भरवस्तीत ही घटना घडली, मात्र दैव बलवत्तर म्हणून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची नोंद मात्र पोलिसात अद्याप झालेले नाही. घरगुती गॅस प्रवासी गाडीत भरून जीवघेणी प्रवासी वाहतूक सुरू आहे, ती थांबणे अत्यंत गरजेचे आहे.